रिसेंटली माझ्या या चॅनलचं नाव होतं ओपल बुटीक, परंतु 2-3 वर्षापासून या चॅनलवर मी पिशव्या पण टाकतेय, ब्लाऊज पण शिवतीये, तर सगळं जमलिंग जमलिंग झालं. तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्हाला या चॅनलवर सगळ्यात जास्त काय पाहिजेल आहे? पिशव्या शिवून पाहिजेल आहेत की ब्लाऊजची कटिंग पाहिजेल आहे की वन पीस पाहिजेल आहे? प्लीज एवढ्या प्रश्नाचं उत्तर देऊन जा. मला माहिती आहे तुम्ही खूप बिझी असता, पण 1 मिनिट काढून तेवढं टाईप करून द्या, नाहीतर मी इथे पोस्ट केलंय यांना सिलेक्ट करा, एवढंसं काम करून द्या. कारण पुढचा व्हिडिओ कशावर असावा हे मला सुचत नाहीये की मी ब्लाऊजवर टाकू, स्लीव्हजवर टाकू की बॅग शिवू की वन पीस शिवू. तर एवढ्यासाठी कन्फ्युजनचं माझं क्वेरी दूर करा. गोष्ट, आतापर्यंत हा चॅनल मी ओपल बुटीकने करत होती, कारण मला वाटत होतं हिंदीमध्ये काढूया, पण मी महाराष्ट्रीयन असल्याने मी मराठीतच व्हिडिओ काढते, म्हणून मी चॅनलचं नाव बदलून शिलाई शिका असं लिहिलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ कशावर पाहिजे आणि डिटेलमध्ये लिहा. काहीही तुम्हाला डाऊट असेल तर खाली कमेंट पण करू शकता. नेक्स्ट व्हिडिओ मी बॅगवर बनवू, अशी मोठीशी बॅग दाखवू. प्रश्नांची उत्तरं नक्की द्या. Bye bye.